ए, आमचं पप्पा म्हणायचं लॉकडाऊनमध्ये लग्न करू. मी म्हटलं लॉकडाऊनमधलं लग्न मला काही आवडत नाही. लॉकडाऊनमधल्या लग्नात कोण होतं का मावशी? नवरा नवरीनी एक बामण. ए, लग्न कशी असावी? फुकटचं स्टेज असावं, फुकटची साऊंड सिस्टीम असावी, सरांच्या जेवले तसं फुकटचं जेवण असावं, आशीर्वाद द्यायला तुमच्यासारखी गोड मंडळी असावी, म्हणून आज लग्नाचं नियोजन केलंय. काळजी करू नका मावशी, पोरगा तारगावचाच केलाय, पोरगा इथलाच केला. जाऊ दे म्हणलं बाई, इथले तरी पोरांचे कुठं लग्न ठरते ते.
हो.
माझ्या नादाने एखादं निसटलं तर निसटलं. हो, इथलाच पोरगा केलाय मावशी. दुपारी 4 वाजता मुर्द्याला तयार व्हायला पाठवलंय. ए, हाक मारल्याशिवाय कधी हजर होत नाही. ते बघा आला कारभार, या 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 या.
आले नवरदेव.
इकडे इकडे मुर्दी या इकडे. हा, जवळ उभा राहा, असा रेंजमध्ये उभा राहा. एक तर तुझ्या आधीच रेंज जात आली आहे. हा, लांब उभा राहतोय किती बघितलं का टावरपासून. हा, कशी याला रेंज येते मुर्द्याला. हा, ए मावशी, तुम्हाला पसंत नाही ना? मला पण नाही. पण काय करायचं, मी कॉलेजला होती का नाही रहिमतपूरला, तर मला चांगली चांगली स्थळं येत होती. ए, चांगल्या चांगल्या जागा यायच्या, चांगली चांगली स्थळं यायची. कसलं पण स्थळ मला आलं ना, मी आमच्या पप्पांना सांगायचे, पप्पा पोरगा कसा पाहिजे? पप्पा म्हणायचे कसा पाहिजे? मी लगेच सांगायचे, पप्पा पोरगा परमनंट पाहिजे, 40-50 हजार पगार पाहिजे, मुंबई पुण्याला फ्लॅट पाहिजे, गावाला भरपूर जमीन पाहिजे, पोरगा एकटा पाहिजे, घरची सगळी मेलेली पाहिजे. पप्पा म्हटले अगोदर सगळं वाटोळं करून निघाली, तुला काय गणपती उठल्यावर कापायचे हवे. त्या शोधाशोधीत मावशी माझं हे वय झालं, शेवट आमच्या पप्पानी हे शोधून आणलं. इकडे सर की मुडद्या. हा, तो आता इकडे सर इकडे सर म्हणण्याचाच रात घाली माझी.
आमच्या पप्पानी हे शोधून आणलं बघा. आमचा पप्पा म्हणलं आता तारगावमध्ये असला पीस एक सुद्धा शिल्लक नाही, एवढाच एक आहे पीस शिल्लक आहे का हो. गे हे जेव्हा चालवून आमचा पप्पा म्हणलं की आमच्या वडिलांची पसंती आहे मावशी, माझी नाही. आई बापानं बरं नाही केलं ग भया, आई बापानं बरं नाही केलं ग भया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग
आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं. आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं. आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं. आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं. मला म्हातारा नवरा दिलं. मला म्हातारा नवरा दिलं.
नाही केलं ग भया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग भया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं. आई बाबाने बरं नाही केलं ग बया, मला म्हातारा नवरा दिलं.
ए असू द्या मावशी, इकडे सर काही वनवास झालाय. असू द्या मावशी, म्हातारं तर म्हातारं. हे तुमचं लय देखणं असून माझ्या उपयोगाचं आहे का? तुमचा शाहरुख खान लय देखणं असून माझ्या उपयोगाचा आहे का एक तरी? ते कसं आहे माझा अमिताभ बच्चन?
बच्चन
हा बच्चनच म्हणलं, बच्चन मोठा असतो, बच्चन एवढा असतो, हे लहान आहे म्हणून बच्चन म्हणलं.
लहान आहे, लहान आहे.
हा असू द्या. आज आपल्या नेहरू युवा मंडळातर्फे आपल्या चव्हाण सरांच्या विनंतीला मान देऊन, अक्षरा क्लासेसच्या विनंतीला मान देऊन इथं तारगावमध्ये मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केले. पण या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्न फक्त आमच्या दोघांचीच लागणार. आता जी तरुण मंडळी लग्नाच्या शोधात आहे, तपासकाम चालू ठेवा. 2028 पर्यंत लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा तरुण मंडळ. 2028 पर्यंत तुमचं झालं तुमचं भाग्य, नाही झालं पोरांनी टेन्शन घ्यायचं नाही. का घ्यायचं नाही? कारण 2028ला नाशिकला कुंभमेळा भरणार आहे. कुठंच काय जमायचं दिसेना, सरळ भगवी लुंगी आणायची, बम बम बोले अलख निरंजन. जाऊ द्या तारगाव मधनं 2 टेम्पो भरून. हे आमच्या लग्नात कुणी गडगड गोंधळ करायचा नाही. बरं गावात ठेवून पण ह्यांचा उपयोग नाही हो. हे गावात ठेवून पण यांचा उपयोग नाही. बापानं ठरवलं तर याचं ठरना, हे कुणाची पळवून आणीना, हे लोकांच्याच वरातीत नाचते. त्यामुळे आमच्या लग्नात कुणी गडबड गोंधळ करायचा नाही. लांब बसलेले पाहुणे मंडळी, कुणाला अक्षरं मिळाले नसतील खडे माती काय मारू नका. पाहुणे मंडळीची जेवणाची व्यवस्था महाप्रसादा दिवशी केलेली आहे. महाप्रसाद झाला का? नाही झाला ना? कधी आहे?
हाय केलं.
सोमवारी. लग्नाचं जेवण सोमवारी आहे. सगळ्यांनी जेवणासाठी उपस्थित राहायचं आहे. पाहुणे मंडळ, लग्नाचं जेवण जरी सोमवारी असलं तरी आहेर मात्र आजच करायचं आहे बरं का.
हो.
आहेर केल्याशिवाय कुणी घरी जायचं नाही.
नाही.
बाबा ओ बाबा येतं ना माझं लग्न लावा,
बाबा
बाबा ओ बाबा येतं ना माझं लग्न लावा,
बाबा
येतं ना माझं लग्न लावा,
माझं लग्न लावा.
माझं लग्न लावा, बाबा ओ बाबा येतं ना माझं लग्न लावा,
माझं लग्न लावा. बाबा बाबा येतन माझं लग्न लावा.
बाबा ओ बाबा येतं ना माझं लग्न लावा.
बाबा बाबा येतन माझं लग्न लावा.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा.
हळदी निवटा.
काय सांगायचं मावशी तुम्हाला, मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर हाय का नाही मावशी?
हाय हाय हाय.
हे हाय का नाही मावशी मी गोरीपान हाय का नाही? दिसा एक नंबर.
हो.
मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर, आणि आमच्या वडिलांनी म्हशीचं रिडकू बांधलं माझ्याकडे. हाय साय देख नाही साय, लगेच फुगतोय बेडका कधी. असू द्या मावशी, काय करायचं, पदरात पडलं आणि
पवित्र घडलं.
पवित्र गड.
एक आपल्या बायकांचा जन्मच असा हाय का नाही मावशी? कसलं बी पदरात पडलं तरी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. कसलं पण, कसलं पण, कसलं पण. ए प्रत्येकीला माळकरी भेटेल असं नाही. कसलं बी पदरात पडलं तरी सांभाळून घ्यावं लागतंय. बदलायचं लायसन ह्या जाती नाही आपल्याला नाही मावशी. आपल्याला मोकळं आरक्षण, महिलांना एवढं टक्के आरक्षण, महिलांना तेवढं टक्के आरक्षण. ए पण इथं बसलेल्या माता माऊलीपैकी कोण एखादी अशी आहे का की जिनं लग्न झाल्यापासून नवऱ्याची चापट सुद्धा खाल्ली नाही? कोण आहे का? हातवर करा.
सगळ्यांनी खाल्ला.
बिना मार खाणारे इकडे पायरी माग अंधारात. Bye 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 bye. सगळ्यांनी खाल्ला.
हो.
मला वाटलं आमच्या पाटण तालुक्यातच मारायची पद्धत आहे वाटतं. इकडे बी टोनकं तुम्हाला मारते ती वे. पण तुम्ही काळजी करू नका मावशी, मी आलेले. एवढं गणपतीचं विसर्जन झालं की एक एक टोनका उचलते आणि नदीतच नेऊन विसर्जन करून टाकते. बाबा ओ बाबा येताना माझं लग्न लावा,
बाबा बाबा येसन माझं लग्न लावा, येसन माझं लग्न लावा, येसन माझं लग्न लावा. बाबा बाबा येसन माझं लग्न लावा, बाबा बाबा येसन माझं लग्न लावा.
कारभारी, ए कारभारी, कारभारी, मोठ्यानं बोल बोल. हा असा मोठ्यानं बोल की मुडदे. हा झोपला नाहीस ना? झोपू नको, लग्नात झोपू नाही. इथं तरण्या तरण्या पोरांची लग्न होईना, ती लग्न ठरना, ती पोरासनी झोपा नाही. त्या 12 वाजेपर्यंत पोरं धडपडते ती अशी. 12 वाजता एखाद्या नटीचा फोटो मोबाईलमध्ये बघते, ती उशाला घेते, ती झोपते. एवढे बेकार हाल चाललंय पोरांचं मूर्ती. आणि तुला गणपती पावला असला पीस भेटला आणि लग्नात झोपतीस. इकडे या, एक काम करा, हिथं बसलेत का नाही? हिथं बसलेत ते सगळे माझे पाहुणे मंडळी, हिथं बसलेले सगळे माझे पाहुणे मंडळी. आणि महाप्रसादा दिवशी नुसती गिळा येतील का नाही ती तुझी पाहुणे मंडळी. हे जी पाहुणे रावळी सगळे असलीच, खायला सगळे आधी, भाजनाला कधी कधी, आहे का नाही? त्यामुळे एक काम करा, इकडे या, माझ्या पाहुण्यांसाठी गोड आणि एक चांगलं नाव घे. येतं का? येतं का? म्हणजे चांगले घे, क्लासमधली पोरं लय बेकार आहे, हानतेली तुला. चांगलं घे.
येऊ. तारगावच्या स्टँडवर उभी होती मस बस. तारगावच्या स्टँडवर उभी होती बस. यमाय माझी पंढरपूरची मस.
यमाय म्हण, चोपडाय म्हण, बरं तुळजा भवानी म्हणला. इकडे इकडे मूर्ती आहे. हा हाय का कशाच्या कामाचं? हा पार ह्याची बॅटरी उतारली. हा तिकडे तुला नाव घ्यायला लावलं का मला पंढरपूरची मस म्हणायला लावलं? नाव घेतलं, हे लय चांगलं घेतलं, बरं असू द्या, मी ह्यांचं नाव चांगलं घेते. महिला मंडळ, हे महिला मंडळ आपल्याला मर्यादा आहे, हाय का नाही मावशी मर्यादा? हे जोडवेच्या बोटापासून केसापर्यंत आपण मर्यादेनं बांधलो गेलोय. हा ही टोणगं कुठे बी उदाळलं तरी चालत्यात, आपल्याला चालत नाही मावशी, आहे का नाही? मी चांगलं नाव घेते यांचं ऐका. इकडं सर, हा याचा अवघडच आहे.
नेटवर्क.
तुझा नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? सारखा टावर पासून लांब जातो म्हणून म्हणलं. हा अच्छा, हा हे चांगलं नाव घेते यांचं ऐका. समोर होती देवळी त्यात होता पेढा, समोर होती देवळी त्यात होता पेढा, मी पंढरपूरची मैतो तारगावचा रेडा.
हा असं असं नाराज झालं, नाराज झालं, नाराज झालं. बरोबर, असू दे असू दे, गप गप. चांगलं घेऊ का पिक्चरमधलं घेऊ का? पिक्चरमधलं घे म्हणते गुंगले आता. ए पिक्चरमधलं नाव घेते यांचं ऐका. समोर होती देवळी त्यात होती मिरची, समोर होती देवळी त्यात होती मिरची, शो माझा परशा आणि मी हे जी आरची.
बाई.
बघितलं का मावशी? ए परशा म्हणले कसा खुश झाला. इकडे ए तुम्ही सांगा, मी जरा तरी अर्चिगत दिसते का नाही मावशी? हाय का नाही अर्चिगत? हाय का नाही अर्चिगत? ए पोरानू क्लासमधले तुम्ही सांगा, शो हाय का परशागत? या मुर्द्याला 3 दिवस नदीत भिजत घातला तर कलर बदलायचा नाही. हा मग तुम्ही जा परशी आणि ही माझी आरची. लय खुश झालास लगेच. इकडे या कारभारी, कारभारी तुमच्यापेक्षा ती पुढे बसले चष्मावालं कसं दिसते हाय का नाही? एक नंबर. मोडद्या बघ त्याच्या तोंडावर टकळाय कसे आहे आणि तुझी पार बॅटरी उतारली. हा हे असू दे, त्यांची माझ्या आधी गाठ पडली असती का नाही, मी त्यांच्यावरच लगीन केलं असतं, तुला दिला असता घटस्फोट. हा हे असू दे, पण त्यांचं नाव घेते चांगलं. काय नाव आहे तुमचं महाराज? मनोहर. बाया कालच्यानं मनोहरच भेटते ते. काल विटाली इंग्रज बी मनोहरच भेटला, आज बी पहिला मनोहरच गावलाय. कालच्यानं राशीलाच पुजलेत माझ्यावर.
मनमोहना.
हे असं मनोहर महाराज तुमचं नाव चांगलं घेते ऐका. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला 3 तारा, आणखी त्याला घुंगरं बारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा, तिकडून आला व्यापारी काढते पदर घालते वारा, व्यापारी त्यांना घेते हंडा, पाणी भरते गंगचं, वाडा बनते भिंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात चौकटी, सात चौकटी जात पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीचा कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी, आमचं कारभारी गेलं काशी. मनोहरराव तुमच्या नावाने धरते येणारी आषाढी एकादशी. बघ मुडदे किती खुश झाले. बघ म्हाताऱ्या माणसाला किस्त लागते. हे असू कारभारी, हे त्यांचं नाव घेतलं म्हणून तुम्ही नाराज झाला का लगेच? तुमचं नाव चांगलं घेते, अजून एक नाव घेते म्हणून द्या. हा का तुझ्या मित्राचं घेऊ एखाद्या? मित्राचं घेऊ, मित्र सांग की एखादा. चाबरा इकडं कोण?
गणेशराव होय, गणेश भाऊजी इकडे या. हा हा, हे घेते घेते, गणेश भाऊजीचं बी घेते, चांगलं घेते, असू दे, चांगलं घेते चांगलं. समोर होती देवळी त्यात होती खिसणी, समोर होती देवळी त्यात होती खिसणी. आमचं गणेश भाऊजी गेले संडासला, काळ्या डुकरानं दिली ढोसणी.
बास काय एवढं.
ए आता एक काम करा, ए मंडळाच्या अध्यक्षांचं घेऊ का? नेहरू युवा मंडळ अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष, अध्यक्षाचं नाव योगेश. ए योगेश रावांचं नाव घेते, चांगलं आहे का? समोर होती देवळी त्यात होती विट्टी, समोर होती देवळी त्यात होती विट्टी, ह्या तिघांना देते सोड चिट्टी आणि योगेशला मारते मिट्टी. हे असू द्या, ज्यांच्या माध्यमातून इथं येण्याचा योगायोग आला ते आमचे परममित्र असणारे आमचे चव्हाण सर. सर तुमचं एक नाव छानवाणी घेते आहे का? सरांचं नाव आहे का? बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू, बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू. चव्हाण सर तुम्ही माझ्या जीवाचं पाखरू. हा बाबा ओ बाबा येतन माझं लग्न,
बाबा ओ बाबा येतन माझं लग्न लावा. बाबा ओ बाबा येतन माझं लग्न लावा.
येतन माझं लग्न लावा.
येतन माझं लग्न लावा. येतन माझं लग्न लावा.
बाबा ओ बाबा
बाबा ओ बाबा येतन माझं लग्न लावा. बाबा ओ बाबा येतन माझं लग्न लावा.
बघितलं का मावशी पोरग किती हुशार आहे. हा मुर्दा मला म्हणतो सगळ्यांच्या जाग्यावर जाऊन पाया पडू. Bye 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 bye. एवढ्या सगळ्यांच्या जागेवर जाऊन पाया पडायचं म्हटल्यावर माझं कंबर राहील का? खरं गाव सगळा मामाचा आणि योग नाही कामाचा. पाया कसं पडायचं? तसं नाही, पुढे जाऊन पडतो का तसं आत जातोस. मी सांगते तसं पाया पडायचं. हे आहेराच्या पाकिटावरचं नाव वाचून पाया पडायचं. नाव वाचायचं पडपाया, नाव वाचायचं पडपाया, नाव वाचायचं पडपाया. ज्याचा आहेर असेल त्याच्या पाया पडायचं, ज्याचा नसेल त्याच्या बघू आहे मग परत गाठ पडले आहे का नाही? त्यासाठी काय करू, इथनं सगळ्यांच्या पाया पडू.
इकडे मुर्दिया बघितलं ह्याला पाया पडायला सांगितलं तुला का व्हिडिओ शूटिंग करायला सांगितलं? हुशार, इकडे कॅमेरा फिरवला, शूटिंग चालू केलं. तिकडे कुणाच्या पाया पडतो? हा, कुणाच्या? गणपतीच्या तिकडे आहे. आहे का? बघा किती हुशार आहे हो. मी म्हटलं इकडे कॅमेरा फिरवला वाटतं, म्हणून मी कॅमेरा बंद केला. हा, हे असू दे, असू दे, असू दे. गणपतीच्या नंतर पडू, आधी भक्तांच्या पाया पड. इथनंच पड पुढं. विठ्ठल.